नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळे महानगरपालिकेतील मालमत्ता विभागातील तीन कर्मचारी झाले सेवानिवृत्त, कर्मचाऱ्यांनी केला त्यांचा सन्मान. धुळे महानगरपालिकेतील मालमत्ता कर विभाग अधीक्षक श्री मधुकर विक्रम निकुंबे, श्री राजेंद्र बहादूर गवळी वरिष्ठ सहाय्यक मालमत्ता कर विभाग, तसेच श्रीमती रजनीताई महेंद्र पटाईत वरिष्ठ लिपिक मालमत्ता कर विभागातील हे तिन्ही कर्मचाऱ्यांनी या महानगरपालिकेत उल्लेखनीय सेवा बजावीत काल सेवानिवृत्त झाले. या निमित्ताने धुळे महानगरपालिकेच्या सभागृहात त्यांचा सेवानिवृत्त समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. दरम्यान या तिघा कर्मचाऱ्यांनी गेल्या अनेक वर्षापासून महानगरपालिकेच्या विविध कामकाजात प्रामाणिकपणे, शिस्तबद्धपणे आणि कार्यतत्परतेने सेवा बजावली. त्यामुळे ते सर्व कर्मचाऱ्यांमध्ये आदराचे स्थान निर्माण करण्यात यशस्वी झाले असल्याची भावना यावेळी अनेक अधिकाऱ्यांनी त्यांच्याबाबत व्यक्त केली. दरम्यान सेवानिवृत्त कार्यक्रमासाठी धुळे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीस रोजी आम्ही तिघ जण सेवानिवृत्त होत आहोत. आम्ही तिघांनी साधारणतः एकतीस एकतीस बत्तीस बत्तीस वर्षे वसुली विभागातच सेवा केलेली आहे. असं तिघांवर कोणत्याही प्रकारचा आम आम्हा आमच्यावर डाग लागला नाही की अ, स- कुठे सस्पेंड झाले, कुठे नोटीस भेटली वगैरे, असं कुठलाही आमच्यावर काही डाग लागला नाही. आणि आम्ही लोकांची, टॅक्सीरल लोकांची खूप मनोभावे सेवा केलेली आहे. त्यामुळे आज सर्व एवढा मोठा जनसमुदाय आमच्या सत्कारासाठी उपस्थित होता. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद.
आणि
पुढे नगरपालिकेला आमची काही गरज भासली तर आम्ही अवश्य त्यांना मदत करण्याला तयार आहोत.